रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर बघा इथं आपल्यावाला मलाई पेढा किती छान असा झालेला आहे. घरच्या घरी एकदम घरच्या साहित्यांमध्ये तयार करेल आणि पनीर पण घरीच तयार करायचं, खोबरं पण घरीच राहतं. तर एवढं छान असं पेढा होतं पेढा होतो म्हणजे तुम्हाला काय सांगू, एवढं बघूनच इतकं तोंडाला पाणी येतं आणि खायला पण एवढं सुंदर आणि इतकं छान असा पेढा झालेला आहे. तर इथे एवढं मी इकडचं थोडेसे साईडला केलेले आहेत आणि थोडेसे साईडला केलेले रक्षाबंधन विशेष आणि नेमकं सोमवार येतो त्या दिवशी, सोमवारच्या दिवशी आपल्याला हा पेढा खायला चालणार आहे, कारण की हा उपवासाचा पेढा आहे आणि उपवासाला पण चालणार आणि रक्षाबंधनसाठी विशेष त्याच्यासाठी सुद्धा चालणार. तर एवढं छान असं मस्तपैकी पेढा झालेला आहे. मलाई पेढा म्हणा, खोबरं पेढा म्हणा, तर खूप छान असं पेढा झालेला आहे. तर चला वेळ कशाला व्हायला घालवता, तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. खूप छान अशी रेसिपी आहे, तर नक्की बघा, नक्की करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक मोठी कढई घ्यायची आहे. कढईमध्ये दूध तापायला घ्यायचं आहे. तर दूध इथं मी घेतलेलं आहे, एक लिटर दूध घेतलेलं आहे. एक लिटर जास्त असेल ते, पण एक लिटर धरलंय मी. घरचं दूध आहे त्याच्यामुळे काय दुधाला काय माप नाही. त्याच्यानंतर इथं मी घेतलेलं आहे घरी बनवलेलं पनीर. पनीरची पण गरज पडणार आहे आपल्याला. तर सगळ्यात आधी आपण दूध छान असं उकळून घ्यायचं आहे आणि पनीर बनवलेलं मी इथं घरी एवढ्या जाडीचं आहे. दूध उकळ्यात घालून देऊया. इथे कढई ठेवून घेतली गरम व्हायला, थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे कढई खाली डागत नाही पाणी घातल्याने. दूध ओतायच्या टायमाला किती पण नेहमी पाणी घालून घ्यायचं. आणि आता आपण त्याच्यात दूध ओतून घेऊया. शेगडी चालू केलेली आहे, दूध तापून जाईल दमदमसी. आता दुधाला छान अशी उकळी यायची वाट बघूया आणि उकळी आल्याच्या नंतर साईडने मस्तपैकी साईमध्ये घालून द्यायची, सारखं हलवत राहायचं. दुधाला बघा छान अशी उकळी आलेली मस्तपैकी, आटलेले आहे थोडंसं. तर इथपर्यंत दूध होतं असं, तर इथपर्यंत झालेलं आहे बघा, छान असं दूध आटलेलं आहे आणि खाली लागून पण नाही द्यायचं, सारखं उकळून घ्यायचं दूध. इथे कमी झालेलं आहे दूध, तर आपण याच्यामध्ये एक वाटी नारळाचा किस घालून घ्यायचा आहे, बारीक एकदम असा. इथे एक वाटी नारळाचा किस घेतलेला आहे मी बघा. हा किस आपल्याला याच्यात घालून घ्यायचा आहे दुधामध्ये आणि आता हलवून घ्यायचं छान असं.
आज आपण रक्षाबंधन विशेष मिठाई बनवतोय. तर मिठाई पण अशी एवढी छान झाली पाहिजे ना का सगळ्यांना आवडली पाहिजे आणि आवडीनं खातील अशी आपल्याला मिठाई बनवायची आहे. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे फुल भरून. तुम्हाला किती गोड ठेवायचे किती नाही त्याच्याप्रमाणे तुम्ही साखर घ्यायची. इथे एक वाटी मी साखर याच्यात घालून घेते. आधी आपण खोबरं घालून घेतलं, आता साखर घालून घेतली एक वाटी. आता पण छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. कडाची साई जी आहे ती काढून टाकायची याच्यात. याच्यात जर तुम्हाला दुसरा फ्लेवर कुठला टाकायचा असेल तर टाकून घ्यायचा. इथे मी खोबरं घातलेलं आहे त्याच्यामुळे खोबऱ्याचा फ्लेवर खूप छान आहे. मी काय आता याच्यात दुसरा फ्लेवर टाकणार नाही आहे. इथे आपण साखर खोबरं घालून घेतलेले आहे. आता आपल्याला पनीर बारीक दळून याच्यात घालून घ्यायचे आहे. मी इथे एक वाटी पनीर घेतलेले आहे. ते पनीर आपल्याला दळून घ्यायचे मिक्सरला. इथे मी पनीर बारीक दळून घेतलेले आहे बघा. आता याच्यामध्ये आपण एक वाटी मलाई घालून घेणार आहोत आणि ते पुन्हा बारीक करून घेणार आहोत. दुधावरची साय आहे ती सुद्धा बारीक दळून घ्यायची आहे. इथे आपण पनीर आणि मलाई एकत्र दळून घेतलेली ती याच्यात घालून द्यायची. जाडसर आहे बघा किती. तर छान असं शिजून द्यायचं आपल्याला परत हे. इथं आपल्याला बॅटर बघा कसं मस्तपैकी घट्ट होतंय. असंच घट्ट होऊन द्यायचं आहे आणि अजून आपल्याला थोडंसं आटून घ्यायचं आहे. कसं दाणेदार आहे बघा. आपल्याला नीट व्यवस्थित ते अजून थोडं आटून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपल्याला पूर्णपणे दूध आटलेलं आहे आणि मस्तपैकी आपल्याला बॅटर छान असं तयार झालेलं आहे. आता आपण ह्या मिठाईचा जेवढं थोडंसं पाणी आहे तेवढं आटून घ्यायचं. त्याच्यामध्ये दूध आहे, साखर आहे, त्याच्याला पूर्ण थोडंसं आटून घ्यायचं. मग पुढं बघा आपल्याला पेढा कसा तयार होतो. श्रावण सोमवारला पण चालणार अशी मिठाई तयार होणार आपल्याला आपल्यावाली. नेमकं श्रावण सोमवारच्या दिवशीच रक्षाबंधन आहे, त्या दिवशी आपल्याला मिठाई लागणार आहे. तर रक्षाबंधनच्या दिवशी सगळ्यांना सोमवारच असतो, तर सोमवारला चालणार अशी आपण आज मिठाई बनवतो. त्याच्यातलं थोडंसं दूध आटणं शिल्लक आहे, तेवढं आटून घ्यायचं आहे आपल्याला.
इथे बघा छान असं दूध दुधातलं पूर्णपणे दूध आटून गेलेलं आहे आणि आता आपण एका ताटामध्ये हे थंड व्हायला काढून घ्यायचं आहे. छान असं दूध आटून गेलेलं आहे, याच्यात आपण दुसरं काहीही टाकलेलं नाही आहे. आता हे थंड करून घेऊया एका ताटामध्ये काढून. त्याच्यातलं पूर्णपणे पाणी आटून गेलेलं आहे. तर बघा खाली अजिबात दूध नाही आणि साखरेचं पाणी सुद्धा नाही. तर आपण हे एका ताटामध्ये थंड व्हायला काढून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद करून या ताटामध्ये स्वच्छ ताटामध्ये काढून घ्यायचे आपल्याला मिश्रण थंड व्हायला. आता आपण इथे ताटामध्ये काढून घेतलेले आहे, थंड करून घेऊया. थोडंसं पांगून द्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला मिश्रण इथे छान असं थंड झालेलं आहे. आता आपण मळून घ्यायचं आहे त्याला, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. इथं मिश्रण छान असं मी एकत्र करून घेतलेले आहे. या ताटामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं. तर त्याच्यात आपल्याला थोडंसं खोबरं घालून घ्यायचं सगळीकडे. आता एक एक गोळा तोडून आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून याच्यावरती ठेवून द्यायचे आणि आपल्याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्याला पेढे छान असे कडक होऊन जातील. आता हे एकदम गरम असल्यामुळे ते थोडंसं ढिल्ले आहेत, पण ते नंतरून फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर कडक होऊन जाणार. मी तुम्हाला जरा वेळाने पुन्हा दाखवणार. तर सगळे पेढे आपण असेच बनवून घेऊया. इथं आपले पूर्ण पेढे झालेले आहे. याच्यावरती मी केसर घालून घेतलेले आहे. केसर भिजत घातलेलं होतं, तर इथं मी सात पेढ्यांवर केसर घालून घेतलं आणि बाकीच्या याच्यावर आपल्याला काजू, बदाम आणि गुलाबाचे पाकळ्या घालून घ्यायचे आहेत. तर बघा किती छान असं आपल्याला ताट सजलेलं आहे, किती छान वाटतंय. रक्षाबंधन विशेष मिठाई. माझी जर रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. इथं आपला नारियल पेढा तयार आहे. नारियल म्हणजे त्याच्यामध्ये खोबरं घातल्यामुळं आणि मलाईमध्ये खूप छान असा झालेला आहे आणि एकच नंबर पेढा झालेला आहे. बघा दिसायला पण छान झालेला आहे आणि तसा पण छान झालेला आहे, एकदम मस्त, एकदम मुलायम असा मस्तपैकी झालेला आहे. तर एक मी तोडून दाखवते तुम्हाला, एवढं छान झालेलं आहे. तर बघा किती छान असा आपल्याला पेढा तयार आहे. रक्षाबंधन विशेष आणि नेमकं सोमवार येतो त्या दिवशी, सोमवार म्हणजे उपवासाला सुद्धा चालन एवढं छान असं. याच्यामध्ये काही मैदा वगैरे आपण काही वापरलेलं नाही, तर खूप छान असा आपल्याला पेढा तयार झालेला आहे. तसंच हा पण पेढा पण म्हणजे दोन्ही एकच आहे, पण एवढंच आहे की याला मी थोडंसं कलर टाकलेला आहे आणि याला फक्त ड्रायफ्रूट टाकलेले, कलर म्हणजे केसर घातलेले आहेत म्हणून ते थोडंसं कलर असं झालेलं आहे. पण दिसायला पण किती छान दिसतं ते बघा आणि खायला ते एकच नंबर. वाव, इतके छान झालेले. तुम्ही जर करून बघितले खाल्ले ना तर तुम्हाला नक्की आवडेल, एवढे छान झालेले आहेत. अजिबात बाहेरची मिठाई घेणार नाही तुम्ही. जर ही खाल्ले ना प्रत्येक वेळेस तुम्ही घरी हीच बनवणार, एवढी छान अशी मिठाई तयार होते. आणि हे पण बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे. तुम्हाला मी ही पण फोडून दाखवते, एवढी छान अशी मस्तपैकी झालेली आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं थोडा वेळ थांबा आणि थांबल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एकच नंबर होणार आपलीवाली. तर बघा तुटायला पण एवढं छान पेढा तयार होतोय ना, एकदम मस्तपैकी असं एकच नंबर आपल्यावाला पेढा तयार झालेला आहे. इथं मिठाई म्हणा, पेढा म्हणा, नारळ बर्फी म्हणा, नारळ पेढा म्हणा, नारळ म्हणजे त्याच्यात आपण खोबरं घातलेलं आहे, बाकीचं काही त्याच्यामध्ये काही घातलेलं नाही. पनीर आणि दूध आणि खोबरं बस, साखर. तर याच्या व्यतिरिक्त काही त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट वगैरे काही आतमध्ये काही टाकलेलं नाही. असे आपलेवाले पेढे तयार आहेत. माझ्यावाले तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.